आणि सिस्टम सगळीकडे खराब होणार आहे. असं नाही की 9 तारखेला जळगाव कमी, जळगावमध्येही खराब होणार आहे.
हं, हं.
जिथं जिथं अधिक प्रमाणात गरमी राहणार आहे 8ला आणि 9ला, तिथे वादळी पावसाची देखील भीती राहणार आहे.
हां.
यामध्ये नांदेड, अमरावती हा परिसर देखील आपण वादळी पावसाच्या रडारवरती दाखवलेला, अकोला आहे, वर्धा परिसर आहे, जळगाव पण काही ठिकाणी वादळी पाऊस होऊ शकतो.
हं.
पण नाशिकसाठी, अहमदनगरसाठी आणि पुणे, सांगली, साताऱ्यासाठी थोडी मोठी अपडेट राहणार आहे.
अच्छा.
एकंदरीत सगळ्या विभागामध्ये मराठवाडा, खानदेश, पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा आणि जे काही म्हणजे राज्यातील जे काही सर्व विभाग आहेत त्या विभागाला 40% ते 25% सुरुवातीची जी क्लाउड कव्हरिंग, पावसाची कव्हरिंग आहे आणि क्लाउड कव्हरिंग ही खूप मोठी आहे, 70-80% क्लाउड कव्हरिंग आहे, त्यामुळे त्या तुलनेमध्ये पाऊस होऊन जाईल.
हं, हं. हं. हं, हं. अच्छा. तर साहेब, खानदेशमध्ये पाऊस कधी येणार का? शेतकऱ्यांची कमेंट आहे.
नाही, यांना तर 9 तारखेलाच दाखल होईल, पण खानदेशचे काही क्षेत्र असे आहेत जसे की आपण नंदुरबार, शहादा पाहिलं, जिथे सिस्टम बनेल पण एवढी बनणार नाहीये.
हं. हां. अच्छा.
जसे की जळगावचा काही भाग बरा घेईल, धुळ्याचा काही भाग बरा घेईल, जे काही अजूनही संभाजीनगरच्या लगतचे जे भाग असतील ते बरे घेतील किंवा खाली इकडे विदर्भाच्या लगतचे भाग असतील ते बरे घेईल.
हं, हं. हं, हं.
पण उत्तरेकडील भागात सध्या सिस्टम नाही, ती गुरुवारी होईल याची गॅरंटी कमी आहे.
अच्छा.
त्यांना जवळपास 11-12 तारखेपासून सिस्टम बरी आहे पलीकडे भागात.
हं.
जळगाव यांना तर या दिवसापासून वातावरण दररोज सक्रिय होणार आहे.
हं, हं. म्हणजे त्यांना येथून परत 3 ते 4 दिवस विश्रांती आहे पावसाची.
नाही, सरळ सरळ विश्रांती म्हणू शकत नाही आपण, कारण की सिस्टम त्यांना बिघडणार आहे पूर्ण क्षमतेने, पण पडण्याची जी क्षमता आहे इथे काय माहिती का, मेन म्हणजे इथे वारे अचानकच सुटणार आहेत.
हं, हं. हां, हां. ते कमी राहील. अच्छा. हां.
हा, पाऊस पांगा पांगाची कंडिशन जास्त आहे, तेवढी नाशिक शहराला नाही, जेवढी मराठवाड्याला नाहीये, जेवढी अकोला अमरावतीला नाहीये.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि पहिल्या दिवशीची व्याप्ती तुम्हाला समजली असेल, 25% भागामध्ये होईल, नंतर हळूहळू 3-4 दिवसामध्ये तो बरेचसे भाग कव्हर करणार आहे.
हो. हो. हं, हं.
पण एकंदरीत हे 9 तारखेला निघालेलं आभाळ पाहून शेतकरी पाणी सुद्धा थांबवतील पिकांचं, इतकं आभाळ निघणार आहे.
अच्छा, अच्छा.
गर्जना अर्जना, विजांचा कडकडाट होणं, विजा पडणं अशा गोष्टी घडणार आहे काळामध्ये.
हं, हं. हं, हं. म्हणजे जे सप्टेंबरच्या 21 ते 22 पासून तुम्ही जसा अंदाज दिला होता.
हा, सरळ सरळ मी पहिली आठवण काढून दिली.
हां, म्हणजे क्लाउड कव्हरिंग आपण 60%, 65% तर 90% पर्यंत आपण पर डे जसं जसं नैसर्गिक वातावरण तयार होतं त्याचा तुम्ही 2 दिवस 3 दिवस अगोदर तुम्ही अंदाज देत होते.
आता इथे काय होणार आहे, 25% भागांची प्रतीक्षा पहिल्या दिवशीच मिटणार आहे.
हं. हं, हं.
दुसऱ्या दिवशी 10 आणि 11ला, 10ला थोडाफार त्याची व्याप्ती पण कमी होऊ शकते अचानकच, पहिल्या दिवशी जास्त पाऊस झाला वादळी तर.
हां, हां. हं, हं.
त्यानंतर परत 11 पासून किंवा 12 पासून पुन्हा तो जास्त मोठ्या प्रमाणात सक्रिय होणार आहे, ज्यामध्ये मग महाराष्ट्रातील सबंध जिल्ह्यांमध्ये भाग घेत भाग घेत चालणार आहे आणि सिस्टम जवळपास 16-17 तारखेपर्यंत कार्यरत आहे.
हं, हं. अच्छा.
हा, त्यामुळे हा जाता जाता पाऊस बराचसा धुमाकूळ करून जाणार आहे.
हं, हं.
एकंदरीत याचं सगळं उलगडा आपण मागच्या व्हिडिओमध्ये केला आहे, आठवड्यापूर्वी कल्पना दिली आहे.
हो. हो.
आणि आपला जो लाईव्ह बंद होता 4-5 दिवसापासून तो आपण 8 तारखेला सुरू करणार आहे.
हं, हं. हं, हं.
सगळ्या गोष्टीचा उलगडा देखील तिथे मध्ये आपण करून टाकू.
बरं बरं, चालेल सर. ज्या शेतकऱ्यांना माहिती अभावी त्यांनी लाईव्हला यावं व संपूर्ण माहिती डिटेल्समध्ये तालुका त्याला मिळून जाईल.
चालेल, हो.
धन्यवाद.
नक्कीच.